रामकृष्ण हरी. मी संगीता. हे का माझ्या यूट्यूबवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी ह्या पोपटी मिरच्या मी घेतलेल्या आहे. आज भरली मिरची करायची आपल्याला अगदी वेगळ्या पद्धतीने. तुम्ही अशी केली का नाही मला नाही सांगता यायचं, पण मी करणार आहे बघा, आणि खूप छान लागती. शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण घेतलेले आहे आणि हावरी तीळ बी घेतलेले आहे. आता आपण ह्या मिरच्या आहे ना चिरा पाडून घेऊया त्याला. एक साईडनी फक्त आपल्याला चिरा पाडायच्यात. अशा पूर्ण मिरच्या आपल्याला चिरून घ्यायच्यात बघा. आणि एवढी छान लागते ना ही मिरची, अगदी तोंडाला चव येणारी सारखी, अगदी तेवढी खाल्ली थोडी खाल्ली तरी चव येते अशी पद्धतीने. आता आपण आहे ना हे शेंगदाणे ना गवाळ गवाळ भाजूया, म्हणजे आपल्याला असे डागाळायचे बी नाही आणि काय नाही, असे गवाळ गवाळ मस्त भाजायचे ते शेंगदाणे. शेंगदाणे बी मी थोडे घेतलेले आहे बघा, थोडेच घ्यायचे कारण की आपल्या मिरच्या थोड्या आहे, त्याच्यामुळं त्याचा मसाला बी थोडा झाला पाहिजे. अगदी छान खरपूस भाजून घ्यायच्या ह्या मिरच्या. आणि हे बघा हावरी तीळ घेतलेले एक चमचा भरून, ते बी मी भाजून घेते. तडतड वाजायला लागल्या की लगेच आपल्याला घ्यायचेत खाली, त्याला बी असं डाग पडून द्यायचं नाही अजिबात, नाही तर ते कडसार लागतात. दोन्ही बी असं खरपूस भाजून घेणार आहे. हो का, आता आपल्या हावरी तीळ उडायला लागलेत. मी आता त्याच्यात तेल टाकते थोडंसं, आणि इथं एक मोठा चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे, ते मी भाजून घेते. मस्तपैकी त्या भाजून घ्यायचा, अगदी छान कलर येस तोपर्यंत. आता हे तुम्हाला दिसतंय, नंतर फार सुक्कं होणार, त्याच्यात तेल वगैरे दिसणार नाही अजिबात. हो का, पूर्ण भाजून झाले. आता हे वाटलेलं आहे ना लसूण वगैरे हावरी तीळ, हे बी मी त्याच्यात टाकून घेते आणि पूर्ण मिक्स करून हलवते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यात. पूर्ण आपण आता हा मसाला एकदा परत एकदा परतून घेऊया. आणि आता मी काढून घेते, झाला आहे परतायचं बघा. आणि कसं आहे आता शेतात भाकर आणि मिरची नेली की वा, मग शेतात कसली बी मिरची असली की अगदी पोटभर माणूस खातं. आता जरा गरम येते, जरा गार होऊ दे. आता ही मिरची तुम्हाला भरून दाखवते बघा, अगदी दाबून भरायची पूर्ण त्याच्यात.
त्याच्यात कसं आहे, हावरी तीळ आणि ते म्हणजे एकदम म्हणजे खूप चांगलं आणि एकदम चवदार मसाला होता हा. आणि मिरची बी आपली खूप चवदार लागते. ह्या मिरच्या काही तिखट नाही आहे. आणि आपल्याला कसं आहे, मिरच्यांची कोणती बी रेसिपी करता येते. मिरच्या वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्या भरपूर रेसिपी आहेत. आता ह्या मिरच्या संपूर्ण मी अशा पद्धतीने सगळ्या भरून तुम्हाला दाखवणार आहे. ह्या बघा, मस्तपैकी भरून दाखवणार आहे. ह्या बघा, छान एकदम भरणार आहे. आणि मैत्रिणींनो, माझा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला मिरच्यांचा तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा आणि माझे व्हिडिओ शेअर करीत जा आणि बघत जा. हे बघा किती छान भरून झालेली आहे मिरची आपली, अगदी दाबून पूर्ण भरलेली आहे. हे बघा किती मस्त भरले. आता याच्यात मी थोडं तेल टाकते. तेलही आपलं आता तापत आलं आहे बघा. हे बघा थोडीशी मोहरी टाकली. मस्त मोहरीचा तडका आणि जिरीचा तडका द्यायचा, अगदी चटचट वाजणारा. जिरी बी छान फुलून द्यायची बघा. आणि आपल्याला आता त्या मिरच्या टाकून घ्यायच्या त्याच्यात. मस्तपैकी मिरच्या परतून घ्यायच्या चांगल्या. अगदी झटपट होणारी रेसिपी ही, की तिला अजिबात टाईम लागत नाही. आणि हे राहिलेलं वाटण आहे ना, मी त्याच्यात टाकते हा मसाला. याच्यात मी दुसरं काही वेगळं टाकलेलं नाही आहे. अगदी खूप छान. आणि ही कोथिंबीर वरून टाकून देते, ती बी छान आपण याच्यात परतून घेऊया एकदम मस्त. अगदी तुम्ही डाळ भाताबरोबर खाते मिरची, कशाबरोबर बी खाऊ शकता, तोंडी लावू शकता. आणि हो का इथं मी 1.5 चमचा दही टाकते त्याच्यात. आता हे दही पूर्ण आपण त्याच्यात हलवून घेऊया.
ते काय एवढं आंबट बी नाही, ताजं दही आहे लावलेलं. त्याला बी नंतर असं मस्तपैकी तेल सुटतं बघा. आता आपण त्याच्यावर 1 मिनटंभर झाकण ठेवूया. बघूया आता आपल्या मिरच्या झाल्यात का काय. हे बघा किती छान तेल सुटलं आहे. वाटते का नाही मस्त अगदी मिरची चमचमीत, तोंडाला पाणी सुटतं, असं वाटतं लगेच भाकर घ्यावं आणि खावा मस्तपैकी. अगदी छान पद्धतीने ही मिरची झालेली आहे. आपली मिरची शिजलेली आहे बघा. आता मी तुम्हाला ती काढून दाखवणार आहे. पूर्ण मिरची तयार झाली आपली. कशी वाटते मैत्रिणी? चला उद्या असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.